जनतेचा आवाज जिंतूर आज अक्षरशः ठप्प झाले धनगर समाजाच्या आरक्षणासाठी हजारोंची गर्दी अण्णाभाऊ साठे चौकात उतरले आणि पेटला रस्ता रोको आंदोलन अनुसूचित जमाती आरक्षणाच्या जुन्या मागणीसाठी धनगर समाजाने आज रस्त्यावर उतरून सरकारला ठाम इशारा दिला आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे धनगर समाजाला एसटी आरक्षण द्या अशा घोषणांनी संपूर्ण चौक दनानून गेला या रास्ता रोकोमुळे जिंतूर शहरातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली महामार्गावरील वाहनांची लांबच लांब रांग लागली शाळकरी मुले प्रवासी आणि नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला परिस्थिती हाताळण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आंदोलकांशी चर्चा करून शेवटी निवेदन घेण्यात आले आणि वाहतूक काही सुरळीत करण्यात आली समाजाच्या नेत्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की जर सरकारने तात्काळ निर्णय घेतला नाही तर आता हा लढा जिंतूरपुरता मर्यादित राहणार नाही तर संपूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्रभर पेटणार आहे धनगर समाजाच्या आरक्षणासाठीचा हा लढा दिवसेंदिवस तीव्र होत आहे सरकारने सकारात्मक निर्णय घेतला नाही तर याचे राज्यव्यापी परिणाम होऊ शकतात आज एक तारखेला आम्ही सकाळी अकरा पासून अकरा पासून जवळपास दोन वाजेपर्यंत रस्ता रोको केलेला आहे कारण आमचे दीपक भाऊ बोराडे हे जवळपास चौदा पंधरा दिवस झालं उपोषण स्थळी त्या ठिकाणी बसलेले आहेत अमरून उपोषण चालू आहे त्यांची तब्येत अतिशय ढासळलेली आहे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की लाखोच्या संख्येनं जाललेलं आहे आम्ही लाखोच्या संख्येनं चोवीस तारखेला जालनेला गेलो होतो त्यानंतर सव्वीस तारखेला प्रत्येक तहसीलसमोर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्या ठिकाणी धरणे आंदोलन धरा आम्ही धरणे आंदोलन केले त्यानंतर मंत्र्याच्या घरासमोर प्रत्येक आमदाराच्या खासदाराच्या घरासमोर आम्ही ढोलबजाव आंदोलन केलं तरी पण हे झोपलेलं सरकार आहे या झोपलेल्या सरकारला आतापर्यंत जाग आली नव्हती म्हणून आज आम्ही एक तारखेला चक्काजाम आंदोलन सगळ्या महाराष्ट्रभर या ठिकाणी केलेलं आहे ठिकाणी आदिवासीचा आणि आमचा विरोध नाही कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भारतीय राज्यघटना दोन हजार सॉरी एकोणीशे पन्नास ला जेव्हा निर्माण झाली त्या भारतीय राज्यघटनेमध्ये छत्तीसव्या क्रमांकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलं होतं मग याच्यामध्ये आदिवासी समाजचा प्रश्न येत नाही जे काही आरक्षणाचा मुद्दा जो लागून आहे आणि ते आम्ही कायद्यानुसार संविधानिकरित्या मा आम्ही मागत आहोत आम्ही काय कोणाचा इसकून किंवा आगाऊ पण धनगर समाज हा एक तर कोणाच्या वाकड्यात नसतो कधी न्यायाला सोडून किंवा संविधानाला सोडून काही मागणी करत नसतो जे आमचं गॅजेटमध्ये ते हैदराबादनुसार जे आमची छत्तीस क्रमांकावरती संविधानावरती जी नोंद आहे आम्ही काय म्हणत नाहीत की नाही आहे किंवा कुठे नाही जी नोंद आहे त्याची फक्त लवकरात लवकर अंमलबजावणी करा आणि हा जो समाज आहे शांतते शांततेने राहणार संयमाने गरीब भावनेने राहणारा समाज आहे याचा एक सगळ्यात मोठा गुंतवणूक सरकारनं होऊ देऊ नये शांततेमध्ये जसं चाललंय तशामध्ये आमची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी आणि आमचं जे संविधानामध्ये ते आमचं जे काय म्हणते ते क्रशे थोडक्यामध्ये ते आम्हाला द्यावा एवढीच आमची मागणी आहे देवा भाऊला देवा भाऊ देते दे आम्ही याच्या भावनेवरती त्यांच्या विचारावरती ठाम आहोत प्रमाणिक तेवढाच आहे आणि तो जर धनगर समाज जर पलटाला तर अख्ख सरकार उलथून पालथून पाळण्याशिवाय राहणार नाही तुम्ही आम्हाला आम तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की आम्ही जोपर्यंत हा धनगर समाज शांत आहे आणि प्रामाणिक आहे तोपर्यंत तुम्ही आमचे जे जालन्यामध्ये दीपक भाऊ बोराडे साहेब जे उपोषणाला बसलेले तर आज चौदा पंधरावा दिवस आहे विचार करा तुम्हाला जर एका टायमाचा नाश्ता नसेल तर तुमची काय अवस्था होती हे लक्षात घ्या आमचा धनगर समाजाचा नेता आमचा योद्धा या जालन्यामध्ये आज पंधरा चौदा पंधरा दिवसापासून उपाशी आहे आम्हाला त्याची तळमळ फार आहे आम्ही या माणसाला जर काही झालं तर हे सरकार जिम्मेदार राहणार आहे आणि आम्ही याची अपेक्षा हे आंदोलन मोठ्या प्रमाणात आम्ही करणार आहेत आणि आम्हाला जोपर्यंत मला शेवटचा इशारा सांगायचा की जोपर्यंत धनगर दंगर, धनगरांना एस टी प्रवर्गात एस टीचं आरक्षण देत नाहीत कारण आम्ही कोणाचं मागत नाहीत कारण राज्याचे महाराष्ट्राचे भारताचे जे हे संविधानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिलेलं आहे की धनगर हा एस टी ह्या प्रवा प्रवर्गातीलच प्रवर आहे तो दुसऱ्या कुठल्याही नाही म्हणून छत्तीस क्रमांकावर जे एस टी प्र